This is Channels Television's breaking news.
जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात सिंधी कॉलनी रस्त्यावर अंदाजे 49 वर्षीय तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवार दिनांक 3 जून रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात वास्तव्यास असणारे ललित प्रल्हाद वाणी हे गाडेगाव येथील सुप्रीम कंपनीत कामाला होते. रात्री 11:45 वाजेच्या सुमारास कामावरून ते सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने घरी येत असताना ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूवर त्यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने धाव घेतली. तसेच कंजरवाडा भागातून पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेण्यात आल्याचे सूत्रांकडून कळते आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.